अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
जय शिव भावना आणि बहिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण new trending lyrics status create करणार आहोत आणि व्हिडिओ खूप खास आणि कडक झालेला आहे. तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता जो व्हिडिओ आपण व्ही एन ॲप्लिकेशनमध्ये एडिट करणार आहोत, तुमच्याकडे व्ही एन ॲप नसेल तर लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. आणि सर्वात एडिटिंगमध्ये जे सोपं ॲप असेल ते व्ही एन ॲपच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्ही एन ॲपमध्येच एडिटिंग करणार आहोत, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जे काही व्हिडिओ मटेरियल यूज होईल ते सर्व काही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, जाऊन डाउनलोड करून तुम्ही तुमच्या व्हिडिओमध्ये यूज करू शकता. पण तिथं डाउनलोड करण्यास काही भावना बहिणींना प्रॉब्लेम होतो तर सगळ्यात बेस्ट ऑप्शन तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करा. जे काही व्हिडिओ मटेरियल असतं ते सर्व काही इथं मी व्हिडिओच्या खाली लगेच अपलोड करत असतो. टेलिग्रामची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा तुम्हाला टेलिग्रामच्या आयडी स्क्रीनवरती दिसत आहे. डिस्क्रिप्शनमध्ये जॉईन व्हायला काही प्रॉब्लेम आला तर टेलिग्रामवरती Rahul Pathare सर्च केलं तर आपला चॅनल येऊन जाईल, जॉईन करून घ्या. आणि एडिटिंगबद्दल तुम्हाला काही क्वेश्चन असतील, पर्सनली माझ्याशी तुम्हाला काही बोलायचं असेल तर इंस्टावरती मेसेज करू शकता. लिंक आहे डिस्क्रिप्शनमध्ये आणि इन्स्टा आयडी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. अजून पण मला फॉलो नसेल केलं तर इंस्टाला फॉलो करा. आणि एक तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट आहे, तुम्ही अजून आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती कोणी फर्स्ट टाइम आला असेल तर चॅनल पण नक्की सबस्क्राईब करा. तर चला जराही वेळ नाही घालवता आपण आजचा व्हिडिओ सुरू करून टाकूया.
मेरी जिंदगी है।
मजा आया। और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं।
ओके, तर गाईज आपल्याला व्ही एन ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. बघू शकता मी ओपन करीत आहे. ओपन केल्यानंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. सगळ्यात पहिले तुम्हाला इथं प्लसचा आयकॉन दिसत असेल, या प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं. इथं न्यू प्रोजेक्ट दिसत असेल, या न्यू प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करून टाकायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुमच्यासमोर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं फोटोचा ऑप्शन दिसत असेल, बघू शकता वरती या फोटोच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आणि एक तुमचा फोटो तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचा आहे सिम्पली. तर मी इथनं एक फोटो सिलेक्ट करतोय. फोटो सिलेक्ट केल्याच्या नंतर तुमच्यासमोर असं काही इंटरफेस येऊन जाईल. तर सगळ्यात पहिले तुम्हाला इथं करायचं काय, इथं वरती ओरिजिनल दिसत असेल, या ओरिजिनलच्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं नऊ पॉईंट सोळाचा हा फुल स्क्रीन रिसोर्स सिलेक्ट करायचा आहे, जेणेकरून आपला जो व्हिडिओ आहे फुल स्क्रीन होईल. ठीक आहे, फुल स्क्रीन झाल्याच्या नंतर इथं ह्या ॲपचा एक लोगो येतो, इथं बघू शकता पुढे ब्लॅक व्हिडिओ येतो थोडासा, तर तो तुम्हाला इथं डिलीटच्या ऑप्शनवरती क्लिक करून डिलीट करून टाकायचा आहे समोरील. ठीक आहे, डिलीट केल्याच्या नंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता थोडंसं याची जी साईज आपल्याला वाढवून घ्यायची, जितका लांब तुम्हाला स्टेटस क्रिएट करायचा असेल तितका लांब तुम्ही घेऊ शकता. सिम्पल मी पंधरा सेकंदापर्यंत घेऊन टाकतो. इथं अकरा सेकंद झालेले बघू शकता, राईट पंधरा सेकंदापर्यंत आता झालेला आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता इथे एक तुम्हाला ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक करायच्या नंतर असा काही इंटरफेस येऊन जाईल. तर इथं व्हिडिओ आणि फोटोचा ऑप्शन दिसत असेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला सर्व काही मटेरियल जे डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. ठीक आहे, डाउनलोड करून घेऊ शकता. यामधला आपल्याला एक व्हिडिओ सर्वात पहिले ॲड करायचा, टेम्पलेट व्हिडिओ बघू शकता, हा वाला व्हिडिओ आहे.
ॲड केल्याच्या नंतर याला असं झूम करायचं, इथे बघू शकता एकदम परफेक्टपणे झूम करून घ्यायचं आहे. झूम केल्याच्या नंतर इथे तुम्हाला परफेक्टपणे झूम करायचं आहे, खाली स्क्रॉल करायचं. इथे बघू शकता स्क्रॉल केल्याच्या नंतर इथं तुम्हाला ब्लेंडिंगचं ऑप्शन दिसत असेल, बघू शकता या ब्लेंडिंगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि याला तुम्हाला स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय आहे, इथे बघू शकता परत तुम्हाला त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथं व्हिडिओ अँड फोटोवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं फोटोमध्ये जायचं आहे आणि एक फिटनेट पी एन जी दिलेली मी तुम्हाला, सिम्पली ती पी एन जी ॲड करायची आहे. सर्व काही मटेरियल तुम्हाला टेलिग्रामवरती मिळून जाईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. टेलिग्रामवरती फ्रीमध्ये मिळत असतं तर टेलिग्राम चॅनल जॉईन करा, मी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि जी शेवटपर्यंत लेंथ घेऊन टाकायची. परत आपल्याला या व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे आणि याला इथं असं खाली स्क्रॉल करायचं आहे. ठीक आहे, इथपर्यंत बॉर्डरपर्यंत तुम्हाला इथं खाली एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट करून घ्यायचं. ठीक आहे, बघू शकता मी अशा प्रकारे करीत आहे, एकदम परफेक्टपणे ॲडजस्ट झालेलं आहे. त्यानंतर तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता व्हिडिओचे एक नंबर स्टार्टला यायचं आहे. परत तुम्हाला लेअरमध्ये जायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये गेल्याच्या नंतर इथनं तुम्हाला एक lyrics video मिळेल, तो lyrics video तुम्हाला सिम्पली इथनं ॲड करून टाकायचा आहे. ठीक आहे, बघू शकता lyrics video आपण ॲड केलेला आहे. ॲड केल्याच्या नंतर याला असं झूम करायचं आहे. ठीक आहे, आणि इथं खाली ॲडजस्ट करायचा. हा व्हिडिओ तुम्हाला हवा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही घेऊ शकता किंवा यूट्यूबवरनं दुसरे पण व्हिडिओ lyrics video डाउनलोड करून इथं तुम्ही ॲड करू शकता, जो सॉन्ग तुम्हाला आवडत असेल तो सॉन्ग. ठीक आहे, तुम्हाला जे सॉन्ग आवडत असेल ते सॉन्ग तुम्ही यूट्यूबवरती जायचं आणि ब्लॅक स्क्रीन स्टेटस म्हणून सॉन्गचं नाव टाकायचं सगळ्यात पहिले, जे पण सॉन्ग तुम्हाला आवडत असेल ते सॉन्ग, आणि पुढं तुम्हाला स्टेटस लिरिक्स टाकायचं आहे. ठीक आहे, जे पण सॉन्ग तुम्हाला आवडत असेल ते सॉन्ग येऊन जाईल. ठीक आहे, लिरिक्समध्ये अशा पद्धतीने. तर इथं बघू शकता आपण खाली ॲडजस्ट करून टाकूया. एवढं झाल्याच्या नंतर परत तुम्हाला इथे बघू शकता या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुम्हाला फोटो अँड व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर इथं बघू शकता तुम्हाला व्हिडिओच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, इथं ऑलवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आणि इथं हा व्हिडिओ एक तुम्हाला दिलेला आहे मी, हा व्हिडिओ तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मिळून जाईल. ठीक आहे, सिम्पली तिथनं डाउनलोड करून घेऊ शकता. यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्या नंतर ब्लेंडिंगमध्ये यायचं आहे आणि तुम्हाला याला पण स्क्रीनवरती सोडायचं आहे. ठीक आहे, स्क्रीनवरती सोडल्याच्या नंतर आता तुम्हाला करायचं काय, इथे बघू शकता तुमचा व्हिडिओ पूर्णपणे बनवून रेडी झालेला आहे. सिम्पली तुम्हाला जो lyrics video त्या व्हिडिओवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे इथे आणि इथं ऑडिओच्या ऑप्शन जाऊन याचा ऑडिओ फुल करायचा आहे. ठीक आहे, ऑडिओचा ऑप्शन फुल करायचा आहे जेणेकरून तो ऑफ असतो तो ॲड होऊन जाईल आणि तुम्हाला इथं दुसरा ऑडिओ काही ॲड करायची गरज नाही, कारण की यावरती जो आहे lyrics video आहे. ठीक आहे, सिम्पली तर तुम्हाला मी थोडासा प्ले करून दाखवतो की व्हिडिओ कसा बनवून रेडी झालेला आहे. ठीक आहे, बघू शकता एकदम परफेक्टपणे आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तुम्हाला आता करायचं काय, इथं एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं नाही. या व्हिडिओला ज्या पण साईजमध्ये एक्सपोर्ट करायचं असेल त्या साईजमध्ये तुम्ही एक्सपोर्ट करून घेऊ शकता. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवरती कोणी फर्स्ट टाईम आला असेल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नव्या व्हिडिओच्या ट्युटोरियलमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र. करा कष्ट आणि घडवा महाराष्ट्र.